मित्रांनो, Zee Marathi या वाहिनीवरती Navari mile Hitler la ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. Zee Marathi या वाहिनीने Navari mile Hitler la मालिका अचानक बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मालिकेला कमी टी आर पी मिळत असल्यामुळे आम्ही ही मालिका बंद करतोय असं ते कारण देत आहेत. परंतु या दरम्यानच प्रेक्षक सुद्धा आता त्यांच्या वतीने आमची मालिका बंद नका करू असं म्हणतायत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Navari mile Hitler la मालिका बंद होणार असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले आहेत. त्यांनी ट्विटरवरती don't end Navari mile Hitler la असं ट्विट करतायत. तब्बल चार हजार ट्विट असं व्हायरल करण्यात आलेले आहे. एकंदरीतच Navari mile Hitler la मालिका बंद नका करू असं मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. पण आता Zee Marathi ही वाहिनी Navari mile Hitler la मालिका बंद करेल की नाही हे पाहावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही Navari mile Hitler la मालिका पाहता का? तसेच तुम्हाला सुद्धा वाटतंय की Navari mile Hitler la मालिका बंद व्हावी की नाही हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच सांगा.